नमस्कार. मी आज तुमच्यासोबत मला कालच आलेला स्वामींचा खूप मोठा अनुभव शेअर करणार आहे. अलीकडेच मला नवलकार काकूंनी, म्हणजे आमच्या शेजारी असलेल्या काकूंनी सांगितलं आहे की तू ना नित्यसेवा कर स्वामींची, मला खूप अनुभव आलेले आहेत, तुला पण येतील. आणि माझ्या डोक्यात पंधरा दिवसापासून ते चालूच होतं की मला सेवा करायची, स्वामींची सेवा करायची. नेमकं मला बरं नव्हतं. पंधरा दिवसाच्या अगोदर सोनोग्राफीमध्ये रिपोर्ट्स आलेले की गर्भपिशवीवर सूजन आहे आणि जखम पण आहे आणि भरपूर प्रमाणात इन्फेक्शन झालं आहे आणि जर दहा दिवसानंतर चेक केल्यावर बोलू. मग काल दवाखान्यात गेल्यानंतर स्वामी डॉक्टरांनी सांगितलेलं की तुम्हाला ॲडमिट करावं लागेल, तुम्ही ॲडमिट होऊन जा आणि ब्लड टेस्टला देऊन द्या. मग त्यांनी ब्लड टेस्टला नेलं आणि मला सलाईन सोडण्यात आलं. मग मी सकाळीच स्वामींची माळ करून घेतलेली होती आणि मी म्हटलं त्यांना की आमचं इथे कोणी नाही आहे, आम्ही दोघंच राहतो आणि मग करा तुम्ही काहीतरी. पण डॉक्टर बोलले तुला भरपूर प्रमाणात इन्फेक्शन आहे, तुला ॲडमिट व्हावंच लागेल आणि रक्ताच्या रिपोर्टमध्ये आपण बघू, नंतर काय करायचं ते सांग सांगतो मी. त्याच्यानंतर ब्लडचे रिपोर्ट अर्धा तास आले. मी अर्धा तास माझ्याच विचारात होते, म्हटलं लहान मुलगा आहे, कसं होईल काय होईल ॲडमिट आणि भरपूर म्हणजे टेन्शनच असतं ते एक. आणि मग ना माझे रिपोर्ट आले. रिपोर्टमध्ये सगळं सगळं नॉर्मल, जे की डॉक्टर म्हणत होते तुझे रिपोर्ट पण भरपूर प्रमाणात म्हणजे इन्फेक्शन निघणारच आहे, पण रिपोर्ट एकदम नॉर्मल आले. आणि डॉक्टर म्हणाले तुला तर काहीच नाही आहे झालेलं. मग त्यांनी एक साधं आणखी एक सलाईन लावलं विटकोफॉलचं म्हणून आणि बी ट्वेल्वचं आणि मला सोडून दिलं. खरंच सांगते, डॉक्टरांनी ॲडमिट करा म्हणून नक्की सांगितलेलं होतं, कारण डॉक्टर म्हणाले दहा दिवस झाले आपण वाट बघतोय पण इन्फेक्शन काही कमी नाही आहे. आणि आज पण परत टेस्ट केली मी तर इन्फेक्शन भरपूर प्रमाणात आहे. फक्त आता ब्लड रिपोर्टचं आहे ते जर आले तर बघू आपण, आणि कारण हिला भरपूर प्रमाणात इन्फेक्शन झालेलं असल्यामुळे ॲडमिट करावंच लागेल. पण खरं सांगते, मला स्वामींनी कालच एवढा जबरदस्त, म्हणजे मी सांगूच शकत नाही काय झालं माझ्यासोबत काल. पण खरंच जर श्रद्धा ठेवली ना तर स्वामी समर्थ आहेत, म्हणूनच ते म्हणतात ना भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, ते खरंच पाठीशी असतात. एकदा फक्त विश्वास करा त्यांच्यावर.